हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे रक्षाबंधन आणि मला आज खूप दिवसातून सुट्टी मिळाली, म्हणजे खूप वर्षातून, आणि म्हणून आम्ही आज गावाला चाललो आहे. तिकडनं उद्या येणार आहे. आज सॅटर्डे संडे अशी जोडून सुट्टी आली आहे. इथे आहे दीदी, लक्ष झोपला आहे, बहीण आणि मी, अशा आम्ही चौघंजणं चाललो आहे अभोण्याला. तर मी आणि बहीण असं आम्ही चाललोय मुलं घेऊन रक्षाबंधनला.
धर ग दीदी.
आम्ही कुठं आलोय? तर आम्ही पोचलोय घरी आणि इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. दीदी पण कालच आली ना का दीदी? दीदी हॉस्टेलला राहते. पोचलोय घरी, म्हणजे माझ्या माहेरी. आणि माझ्या माहेरी कोण कोण राहतं ते मी दाखवत आहे. ही आई आहे, ही माझी वहिनी आहे, हा वहिनीचा भाचा आहे. आय दरवाजा नको लावू रे इकडे. ही बहिणीची मुलगी आहे, ही बहीण आहे, आम्ही सोबतच आलो. ही भाची आहे. हे खेळायचं आणि तिथंच भरून ठेवायचं बरं का तन्मय?
चष्मा लागलेला.
हा माहित आहे.
दाखवू का?
नाही तुझा दाखव बरं.
This one. This is my brother.
हा, आणि मामा. आज आईने आमच्यासाठी पुरणपोळीसाठी बेत केला आहे,
वर जा आरती बिरती करून यायचा.
झाली.
कारण श्रावण चालू आहे, नाही तर नसतं तर नॉनव्हेज खाल्लं असतं.
आणि मग संध्याकाळी काही जेवत नाही.
रोज मी चक्कर मारते आणि म्हणून माझी तब्येत थोडी कमी झालेली आहे. साडे का ग दीदी?
नाही नाही, आणि ते घरी
डुप्लिकेट आहे ना? नाही ना, ओरिजिनल आहे. नाही काय माती ते असं वाटतं डुप्लिकेटच आहे, आर्टिफिशियल वाटतं ते, एकदम भारी वाटतं. पण मस्त पुरण करते आता.
काय दे ना फेडून.
आणि हे बाकीचे बसलेले आहे सगळे,
आम्ही वाट पाहतोय, आम्हाला कधी भेटेल.
खायची वाट पाहताय ते. आणि बिचारी आई पुरण करती, वहिनी फोडणी देती.
सरक सरक सरक. तशीच राह. झोपून झोपून ये. कमी होऊन जाईल बाय.
तर आईच आहे पुरण चाळण आहे का ग?
हा.
हे असं नवीन पुरण चाळण आहे बरं का आमचं. एकदम बारीक पुरण होतं ना गाई?
हा.
तर आता इथे स्वयंपाक पण चालू आहे आणि आमच्या गप्पा पण चालू आहे.
ए बा, हिचा बी आहे, सुनीलचा आहे.
जुने फोटो बघू द्या ग दीदी.
आता पाहू पाहू ना.
हे आमचे जुने फोटो.
ही तू आहे, ही तू आहे.
हो.
मी तुझ्या इकडे होतो पोटात.
हा.
पण
पत्रिका सहित आहे.
हे पण माझे
तू आधी अशी होती, अशी अशी उंडा अशी.
लहानपणीचे फोटो आहेत रे माझे सगळे बघ.
ही तू आहे.
मग कशी दिसती ना पाहता, कशी तब्येत माझी कशी होती बघता ना.
कॅसेट बी आहे ना वा.
अशी होती.
तर ते कॅसेट लावून दिली का मला तर पका रडू. बाई देवा देवा, पप्पा कोणी नाही, मास्तरच जास्त लक्षात ठेवायचं.
जुने फोटो, लग्नाचे फोटो जसे त्याचे बघायचे काम चाललंय आमचे.
हे पप्पांचे नाही इकडं बघ.
इथं विचार वाटत.
बाई बाई लागली तुम्ही बाई बाई.
आमच्या एंगेजमेंटचे फोटो. <laughs> तेव्हा किती बारीक होते ना गाई मी.
पाकिट काढून आणले मी. माझा वय काय
Black and white.
नव्हते.
तर इकडं आम्ही पुरणपोळी बनवतात ते.
वरती कुठं आहे?
होतंय.
नाही ना, नाही बुडवून दिला
लीना दीदी, मामी अजून कोण?
ना का? बुडवली का?
तर आता आम्ही सगळे जेवण करणार आहोत. संख्या जरा जास्त आहे म्हणून पत्रावळ्या आणले आहे आम्ही.
तुझी फेवरेट पुरणपोळी.
तन्मय पत्रवाळी ठेवून खराब आहे.
तर आता आम्ही जेवण करणार आहे. सगळे खूप दिवसातून एकत्र आलो आहे आणि एकत्र जेवण करणार आहे.
पाहिलं का पिक्चर? बेबी जॉब लावणार आहे.
आता याच्यानंतर कदाचित आम्ही दिवाळीलाच येऊ, काय माहिती आहे ना दीदी?
हो, बरोबर.
दिवाळीलाच, कारण सुट्ट्या नसतात, हिचे क्लास असतात, मला शाळा असते, लक्षला शाळा असते, त्याच्यामुळे यायला जमत नाही.
मग आज आम्ही एकत्र जेवणार आहे. माझे क्लास, लक्षाचे शाळा.
ये तन्मय. टाकून जा.
का बरं?
झालं ना?
त्याला माझा आकार नाही.
नाही, आईला राहील. तिच्या तीन जात बसा.
काय तूप तूप घे बाजूला.
हा तू हा.
हा बाजूला घे असं.
या जेवायला सगळ्यांनी.
आवाज कमी कर रे बापू. तेव्हा चुकला ती माझ्याकडून झोपेल होतो नाही त्याला मी.
आमचे जेवण वगैरे झाले आणि आम्ही चक्कर पण मारून आलो.
आता शूज
आणि गावाकडे आल्यानंतर थंडी वाजते थोडीशी, म्हणून मी स्वेटर घालून बसली.
शूज बुट
आणि इथं मुलांचं चाललंय खेळायचं काम.
गाना गाना आपलं शेती दुडी शेती गाण्याची
काय करताय रे लक्षू? तर आज भाऊबीज आम्ही करतोय. काल आलो प्रवासातून, पण आज खरं आम्ही भाऊबीज करतोय.
लक्ष्या तन्मय. लगेच नका ठेवू. ते आप वरती करायचं वरती. शास्त्र.
यालाच पैसे दे.
ते पोरं कुठे गेले?
पुजारी झाला नाही अजून, अर्धवट झाले.
मला ओवाळून घेतलं पहिले, कारण त्याला बाहेर जायचं आहे. आणि मग चिल्लर पार्टीला ओवाळू आम्ही. आईने खरेदी केलं ते ते दाखवते. अगं स्टिक राहतं का पण ते आई, का सटकून जातं?
नाही मग नाही मग राहत ना.
स्टिक राहते नाही का?
250.
पायपुसणी आईने घेतले, काचेच्या बरण्या, पायपुसणी. बाबा बाबा लय शॉपिंग केली आईने. ए, आणि डस्टबिन मध्ये टाकून द्या दीदी, उचलते.
बर्थडे साठी वाटतोय. आता आम्ही करणार आहे, राखी बांधणार आहे. सगळे तयार झालेले. हा, लीना दीदी, लीना दीदी तयार आहे, चेतना दीदी भी तयार आहे, मम्मी तयार, सगळे तयार.
नीट बस लक्ष,
स्वीट नाही का काही? वर बघ ना.
नीट बस म्हणजे असं
फ्री फायरची राखी आहे.
आहे कोणती तर.
हात नीट केला तर चमकल.
फ्री फायर खेलेगा? फ्री फायर.
हातच एवढा आहे.
डाव्या हाताला बांधायचे असते.
हा, हातच एवढा आहे.
दुसऱ्या दादाला ओवाळायचं काम चाललं.
दे ग त्याला एक धाग्याची परत.
बड़े माफिया, बड़े खेल, बड़े खेल, बड़े माफिया, बड़े बोल, बड़े बोल,
आणि ग आहे पोरी, यांना बांधून देते पटकन.
BMW mafia.
लक्ष तू पण दीदीच्या पाया पडचा.
पर्यंत.
अगं आता मोठी झाली ना म्हणून म्हणून.
मला असं झालं कधी असं झालं माझी मम्मी.
हा
घे इथं ताटावर.
मलाही बांध बर का.
बड़े खेल.
नाही, याला नाही, डाव्याच हाताला घे ग तो तिची घे.
थांब घे दीदी.
आठवीची झाली म्हणजे
ता माझी काढून घेता होती, हळूहळू चालली इकडं काढतो.
करू का लाईट बंद?
नको गाडी.
<laughs>
पोळ्याला बैल बांधून दिला.
मी पण काढू का माझी?
सांग मला कपडे
दीदीकडे
कर.
वरतून लाव.
टीका लावला का त्याला मोठा?
मोठं लाव.
लक्षूला मोठा टीका आवडतो ना, आहे ना रे?
देतो मी नंतर.
नाही हो पप्पा, कशाला.
तर लक्षला राग आलेला आहे ना, म्हणून तो तिथं उभा राहत नाही फोटो काढण्यासाठी.
बरं, तिकडून आल्यावर ओवाळू, इथं जो चला, चला तर तिकडून आल्यावर ओवाळू. चला चला.
चला, मी काल पुरणपोळी खाल्ली, आज आम्ही पावभाजी करणार आहे. पावभाजीचा बेत आहे, आम्हाला लावून दिलेले आहे मी कट करायला.
हे आज दुसऱ्यांदा आम्ही भाजी हा.
सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे भाजी कट करणे. कोण लसूण सोलतंय. तर आज माझ्या हातची पावभाजी खायची ना, म्हणून मग भाज्या कट करायला लावलं.
मागच्या वेळेस लक्षूच्या बर्थडेला आम्ही ही भाजी केली होती, आता त्याच्या भावाचा बर्थडे म्हणून आम्ही हे करतोय. कारण की मी गणपतीला येणार आहे, नको टेन्शन घेऊ.
आता
तिला करमून गेलं का हॉस्टेलला आता, तू कशाला बोलवत राहते तिला.
मी पुढच्या वर्षी येईल बाबा.
तर आज पावभाजीचा बेत आहे आणि म्हणून उशीर झाला, कारण उशिरा सांगितलं आणि उशिरा भाज्या घ्यायला गेलो
कापून कापून हे कर ना ते.
कापून थोडे.
त्याच्यामुळे.
मग लावत नाही का? ते तू बी
मस्त वासाला, वा वा वा, विषय छान. तर आता आमची इथे जेवायची तयार झालेली आहे, पावभाजी रेडी झालेली आहे.
अरे तुला अजून भारी भारी.
आणि किती वाजले आता? 1:45, 1:45 वाजता आम्ही पावभाजी, कारण उशिरा ठरलं ना, मग भाज्या घ्यायला गेलो.
द्रोण आहेस ना ग? अगं द्रोणमध्ये नको वाढू, अशी खाली वाढ.
या सगळ्यांनी पावभाजी खायला.
चल रे
हे बी वाढायचे आहेत का ग?
तन्मय, बस. आज तन्मयचा वाढदिवस आहे ना, म्हणून पावभाजी तन्मयने पावभाजी केली आम्हाला, आहे ना तन्मय?
आण. आणते इकडं वाटेल.
बस काले.
आम्ही आता नाशिकला जातो आहे.
<laughs>
आधी सांगून दिला.
आता आम्ही नाशिक जाणार आहे.
पाया पडशील रे की नको. घेतला सायकल.
मी निघालोय आता नाशिकला जायला.
चला.
याच्याकडून त्याच्याकडून.
रेडिओ मला ते ना.
<laughs> हा, तुला काय आलं?
काय काय आलं रडायला?
कोणी रड राहिले हॉस्टेलला जाय. हा बाय. आता काय रडायचं त्याच्यात?
यायचं का नाशिकला? मग मग का बरं
आम्ही परत येऊ ग, असं रडायचं नाही.
आता दिवाळीला परत तू मध्ये कधी येशील आम्हाला फोन कर, मग आम्ही येऊ तुला भेटायला.
फोन करायचा आम्हाला, नंबर आहे ना तुझ्या लक्षात? हा.
रडायला आलं.
लढते ती बघ ना.
याद येते
निघून चालला म्हणून.
तिला सांग रडू नको म्हणा, आम्ही परत येऊ तुला भेटायला. तिला भेटून घे.
तिला म्हणा पुढच्या वर्षी ये.
आता आम्ही निघालोय नाशिकला जायला.
पण दादा भी येतोय.
नाही रे, तन्मय दादाची शाळा आहे. त्या स्वीटीला बघायला जायला आता कधी येशाल ग?
हा.
वजरखेड धरणाजवळ पोचलो आणि इथले पेरू खूप आवडतात मला, म्हणून आम्ही पेरू घ्यायला थांबलो. इथले पेरू एकदम असे रसिले गोड छान असतात.
60 रुपयाचे दोन.
60 रुपयाचा मग मोठा आहे ना ग तो पेरू, किती मोठा आहे.
पक्के मोठे होते, अजून घेणार होते पण ते बसत नव्हते तेवढं.
आणि गोड लागता ना मस्त.
ते समाधान होत नव्हतं.
पोहोचलो आहोत घरी नाशिकला. आणि आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye.